स्टार्टिंगला म्हणायला पाहिजे भाऊ, तो 250 फिक्स लागेल. याच्यात रुपये कमी नाही होणार.
आपण सगळे नाही ना सगळे नाही ना सांगणार तसे तुम्हाला.
अहो, बोट सारखे नाही ना.
हा, मग हीच तर गंमत तुम्हाला समजायला पाहिजे ना या गोष्टी.
पण विश्वास नाही राहू राहिला.
मग ते विश्वास धरा तुम्ही.
या बोटावर ठेवते राहिले, या बोटावर नाही ठेवते राहिले.
अहो, पण
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 28 October 2025, वार मंगळवार, दुपारचे वाजले आता 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनीची आवक पूर्ण झालेली. आता सध्या आपण गाड्या यायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे. लोकल, एक्सपोर्ट, गुवाहाटी सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालतो, लोकलचा, एक्सपोर्टचा, गुवाहाटीचा, ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि शाहूचे पण रेट टाकले मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. येणाऱ्या अपडेटसाठी farmassetला कनेक्ट राहा. धन्यवाद.
हम गलत लगाएं, कोई और ले जाएगा माल, फिर क्या फायदा।
शाहूचा रेट चालू आहे मित्रांनो. काय दिलं भाऊ दादा? 351 रुपये शाहू. बरं, 351 रुपये दिली.
नाही, योग्य करा ना, लगेच जाऊन लयला काय योग्य करा म्हणा.
फाइनल खाली जाओ, खाली बनाएंगे, तुम्हारे सामने गाड़ी लोड हो रही है, टेंशन मतलब कुछ भी ऊपर नहीं है।
कुछ नहीं करो चाचा,
कल यही भाव बिका सारा, बाद में डाउन बिका उल्टा।
हमारे 400 भी जाने दो, तुम्हारे 351 भी जाने दो. 381 करा, 81 करा, 81 करा.
एक करो, एक 61 करो चाचा, 61 करो, बस बात.
चलो, 10 रुपये की मागणी.
जाओ चलो,
हा,
61 रुपये, 361 रुपये. आखरी दिन है का तुम्हारा आज?
आज हमारा नहीं, माल का आखिरी दिन है हमारा नहीं,
भाव कमी होतो काय
ओके, चालेल चालेल. गिरनार जाने वाले का तुम?
या असे थोडे व्यापारी का तिथे गायावर जाऊन कटकट करते नाही, हे चांगले व्यापारी.
नाही करत, चांगले, ठीक आहे,
हा, यांना दोन वक्कल खाली केलं, आता तिसरं जाऊ राहिलं तेव्हा काय येऊ.
बरोबर.
जो भाव जाएगा वही खाली होगा, कम नहीं होगा वहाँ फाइनल।
हाँ, अच्छा काम है इनका.
हा
ओके, जानो दो.
एकच नंबर.
ठीक आहे, चालेल चालेल. प्रामाणिक काम असलं तर काय अडचण नाही. ठीक आहे. रुई धारणगाव. अरे माने ना, काय मागितले आज?
हा, अरे मागताय 180, 70, 70, हा.
180 रुपयेपर्यंत मागितले. 170, 180 रुपये. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
170, 180. आम्ही सांगितलं 225.
225 पर्यंत अपेक्षा आहे तुमची, खाली व्हायला पाहिजे.
हा, 200 पर्यंत जाऊ बाबा.
माल नवीन चालू झालाय का पहिलाच आहे का?
नवीन माल आहे. हो, नवीन माल आहे.
थोडा लेट केला का खोडायला?
हो, कुडायला लेबरची समस्या दीपावलीमुळं.
हा, दिवाळीमुळे लेबर. ठीक आहे, नवीन माल आहे, क्वालिटी चांगली, सुपर. चालेल चालेल. गोळा माल आहे सगळा मोठ्या साईजमध्ये. ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही, लोकल आहे.
जरा जा, चला 80 लावले, जा.
हा, म्हणजे साधं
जाते का?
91.
दे 300 करू, दे 300 करू. काय होतं 300 91 का 300 द्या करू.
300 घ्या, चला.
करा तुमच्या हिशोबात जाऊ या खाली.
दुबई.
दुबई नाही, बांगलाला आहे.
बांगला एक्सपोर्ट.
गुवाहाटीला जाईल.
बांगला बांगला डायरेक्ट बांगला आहे. तुम्ही 280 घेतला ना बांगला तर मी 300 दिले करून तुम्हाला.
परत यायला नको, लय कोण होतो मी एकटा पडत आणि तिकडे नंबर लावून नाही म्हणून पडत येईल.
तुमचा प्रश्न आहे, तुम्ही जर एक्सपोर्टचा माल घ्या तर एक्सपोर्टचा घ्या ना.
हा,
अहो जर माल नाही एक्सपोर्टचा, रेट काय एक्सपोर्टचा मागता तुम्ही?
आणि जर एक तास गेला, एक तास गेला काय आपल्याला?
ते पण टाका तुम्ही. माल नाही येतो एक्सपोर्टचा तर मग रेट का एक्सपोर्टचा घ्या तुम्ही?
हा कोणता माल आहे मग आता?
हा गुवाहाटीचा माल आहे. तर त्यांना सांगितलं 250 रुपयात खाली करायला, माणूस बसून जातोय.
गुवाहाटी. बर बर,
पावती नका घेऊ इकडं, तिला खाली करायची पावती देतोय, ते चालत नाही त्यांना. आणि जर तुम्ही एक्सपोर्टच्या भावावर मालाचे रेटचे पैसे भाव कोण घेऊन राहिले 400?
अहो एक्सपोर्ट 400 आहे.
दाखवा दाखवा ना.
दाखवतो, थांबा ना, एक अर्धा पाऊण तास थांबा तुम्ही.
हा मग थांबा, एक तास थांबा तुम्ही, काय अडचण नाही.
हा,
का हो?
तुम्हाला 100 रुपये कमी द्यायला काय हरकत आहे?
कशाला कोण 400 रुपये घेऊन? 15 दिवस झाले 400 आकडा पाहिला
होईल, पहा ना, आता तारीख आली ना एक्सपोर्टची.
व्हायलाच पाहिजे.
माल माल एकदम चांगला आहे.
कुठला माल आहे माऊली आपला?
मानुरी.
मानुरीच. हा, मानुरीचा.
निघाले का?
हो. कोणती व्हरायटी?
व्हरायटी 4798.
You 47. Size चांगली.
ग्राफ्टिंग आहे त्यात मिक्सर सगळं ते कुठं कोते करते व्यापारी आपल्या देखत गंजावर खाली करतोय आणि आपल्याकडून माल मोडून आपण घेतोय.
हा ना, हा, सगळं एकच चालू.
मा ग्राफ्टिंग आहे, मा आमचं मा फला नाही.
ठीक आहे, चालेल चालेल. 300 रुपयाची अपेक्षा आहे का तुमची?
300 नाही पण मग खाली व्हायचा बा एक 291 असं.
खाली व्हायचं, खाली व्हायला पाहिजे.
हा,
ठीक आहे, चालेल चालेल.
250 तर जाईल हो, दोन्ही
250 तर ते डायरेक्ट बोलले खाली करायला.
हा.
मागितलाच नाही.
माल चांगला आहे ना का हो? तुमचं काय इच्छा आहे, काय भाव जायला पाहिजे? काल होते का
नाही, काल नाही, परवा होतो.
परवा? काय भाव दिले होते?
परवा 200 रुपये दिले तुम्ही.
200 रुपयांनी. ठीक आहे. आजची काय मंडी परिस्थिती वाटते एकंदरीत?
आज 170 180 रुपये मागू राहिले, त्याच्यावरती नाही ना लोकल.
त्याच्यावरती तर काही नाही लोकल. ठीक आहे. काय माल कमी होऊन पण बाजार काही असे वाढा ना पाहिजे तसे.
तेच पुढं उठाव नसेल काय असेल त्यांचं आता.
काय आता काय चालू आहे काही कळा ना मंडीचं, यावर्षी कळालीच नाही मंडी, अवघड आहे.
अवघडच आहे, अवघडच आहे.
ठीक आहे. माल तर बस सुपर माल आहे, पण मग बाजार नाही त्या मापात.
माल आहे चांगले पण मार्केट नाही ना हो.
आता परत लागवड आहे का नंतर तुमच्याकडे काही?
नाही, नंतरचे नाही लागवडी.
ग्राफ्टिंग आहे का साध्याच आहे?
नाही नाही, हा साधी जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय निघाली मंडी?
250 रुपये सुपर
गुवाहाटी.
गुवाहाटी, दुबई गुवाहाटी 250 रुपये.
हा ना,
लोकल लोकल 200 आतमध्ये, 170 60.
170 60. बर. मग पिंपळगाव पाटावर काय भाव मागितलं याला? अजून मागितलंच नाही का?
नाही.
तुमचं आहे का त्यांचं आहे? ठीक. शाहू काय भाव मागितली भाऊ आज?
380, 380,
किती? 380 पर्यंत मागितली. ठीक आहे. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
450,
450 रुपये. कुठला माल आहे आपला?
वडवंडी, दिंडोरी,
तालुका दिंडोरी. नवीन चालू आहे का प्लॉट?
सहावा पुढं,
सहावा फूट. बरं ठीक आहे, चालेल. मागचा कुठं काय भाव दिला होता?
411,
411. कधी काल होते का परवा?
परवा.
परवा. ठीक आहे, चालेल. चला. काय परिस्थिती आहे आज? काय 4 वाजले आता. हा ना, काय अवघड परिस्थिती. मागितलंच नाही का अजून?
150 रुपयेपर्यंत मागितलं. ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आता?
प्लॉट आवरला शेवट आहे.
शेवटच आज, शेवटही नाही वाढलं मार्केट.
शेवट नाही मार्केट वाढलं.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
पंचकेश्वर.
ओके, चालेल चला, धन्यवाद.
माल दिंडोरी.
दिंडोरी ग्राफ्टिंग ना? व्हरायटी कोणत्या कोणत्या आपल्या?
आर्यमान आहे, योगी 35 आहे.
ठीक आहे. काय भाव मागितला आज?
मागितला ना, तिकडचा मागितला 251 रुपये.
एक्सपोर्टला का गुवाहाटीला?
एक्सपोर्टला ना.
एक्सपोर्टलाच मागितलं. आणि लोकलला?
लोकलला लावली ना शेटने 170 रुपये.
170 रुपये लोकलला. ठीक आहे. तुमची काय अपेक्षा आहे मग, काय भाव जायला पाहिजे का याच्यात खाली व्हायला पाहिजे?
200 जायला पाहिजे, तो 300 जायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, पण अपेक्षेला काही अर्थ नाही ना इथं या मार्केटला.
मार्केटमध्ये सध्या परिस्थिती नाही तशी, मार्केटच उठा ना, अवघड परिस्थिती. प्लॉट कसं काय आता सध्या तुमच्याकडे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहे?
डॅमेज झाले, रोजचा पाऊस पडून राहिला एवढा.
आणि तो पण थोडा नाही ना?
नाही नाही,
भयानक.
भयानक म्हणजे डायरेक्ट ढगफुटीवाणी पडून राहिलाय डायरेक्ट.
रात्रीतून 70-70 100-100 मिलीमीटर पाऊस होतो.
बेड झाकले बागांचे लोकांचे.
हा ना, माल तर नाहीच नाही, पण मग याच्यातही बी परत आता अवघड परिस्थिती. ठीक आहे, चालेल चला. सुपर क्वालिटी माल आहे, 170 ते 250 रुपये. ठीक, चला. Super quality, export quality. शेतकरी कोण आहे? गर्दी जास्त झाली शेतकऱ्यापेक्षा. बाबा तुमचा आहे का माल?
मापारी आहे, शेतकरी नाही रे, मापारी आहे.
काय मागितलं आज यांनी एक्सपोर्टला का?
एकाने 300 मागितलं, एकाने 310 मागितलं, एकाने 281 रुपये मागितले.
ठीक आहे. एक्सपोर्ट आणि गुवाहाटीलाच मागितलं असेल सगळं का दुबईला मागितलं काही?
दुबई.
दुबईला पण मागितलं. कुठला माल आहे आपला?
खेडगाव. खेडगाव.
खेडगावची माल आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
बा 21 जाळी.
काय लावून?
लावायचं चालू आहे.
250 रुपये लावून.
त्यांचे 300 रुपयेपर्यंत मागून झाले.
तेच सांगतो.
पक्के खाली व्हायचे भाऊ.
खाली व्हायचेच.
आणि माल जोरात आहे दादा, माल पण आहे.
21 जाळे, 21. हा, 21 21 जाळे.
281 रुपये 21 जाली.
एक नंबर शौचालय नाही ना. चला मी येतो, चला. गाडी तर घ्या ना तुम्ही, गाडी घ्या. 310 रुपयाने मागितलं, नाही दिलं.
नाही दिलं.
नाही दिलं.
कादवा माळुंगी क्राफ्टिंग साधे. काय भाव मागितलं आज? मागितलं नाही का अजून? ठीक आहे, चालेल. तुमची काय अपेक्षा, काय रेटनी जायला पाहिजे आज?
200च्या वरती जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल, चला. प्लॉट कसं काय आता सध्या तिकडं?
आवरत चालेल 8-15 दिवसात.
8-15 दिवसात आवरून जाते. निम्म्यात आहे का आता? ठीक आहे. कसं काय परिस्थिती, कसं काय प्लॉटच्या आता सध्या?
बरे आहे ते माल येतील बनवून चांगले.
बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय रेट मागितले आज? चांगला घ्या ना मग रेटने, आज मालही चांगला आहे तुमच्या समोर.
घ्या.
रेट चालू चालू आहे, मंडी चालू आहे, हिशोबाने चालू आहे आमचा वाले.
किती?
150, 175, 200 रुपये.
माल तर जोरात आहे, साईज चांगली आहे.
कुठं बाजार पाहिजे ना.
बाजारला काय झालं नेमकं?
मग कुठं डाऊन तर इकडे डाऊन होऊन जाईल.
इकडं तर काही माल नाही एवढे गाव, हे पावसाने जोडून काढले सगळे शेतकऱ्यांना.
पावसा पाण्याचे माल आहे सगळे, माला टिकले पाहिजे, शेतकऱ्याला पैसे देणं भाग राहतो. देऊ का 175 रुपये? मग
व्यवस्थित व्यवस्थित लावून द्या.
काय लावायचं फायनल सांगा, फायनल.
मी सांगितलं ना, 201 रुपये फायनल लावा, लगेच चला.
180 लावा.
नाही ना, 180 तिथं 10-20 कमी होती.
90.
पावती तुम्ही 225 द्या, तिथे जाऊन बरोबर करू आम्ही. काय ते आता ते आम्हाला माहिती काय होणार आहे तिथे गाड्यावर.
200.
त्यांची अपेक्षा 200 खाली झालं पाहिजे
हा,
आपल्याकडे 204 चालू आहे आपल्याकडे.
बॉस.
ते असं ते तेव्हा आडत शिवाय साईबाबा साईबाबाची काय अडचण नाही, गर्दी राहते पण पेमेंट
बघा, कॅश पेमेंट आहे. बघा, बाहेर पेमेंट
पेमेंट भेटत, पेमेंट.
भेटत.
खाली करा, पेमेंट घ्या.
माल कुठला आपला माऊली?
कादवा म्हणून.
ग्राफ्टिंग का साधा?
साधा.
ठीक आहे, व्हरायटी?
47 98.
देऊ का 190 ग्राम?
ओके.
नाही.
हो बरोबर.
धकांब्याचा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, साईज चांगली, कलर आहे मालाला. काय मागितला माऊली आज? काय भाव मागितला आज?
हा, 321.
काय भाव किती मागितला आज? 321 एक्सपोर्टला, डबल एमला.
हा,
ठीक आहे, 301. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये.
जाऊन कमी होऊन जातील.
हा, कमी तर होणारच आता तिकडे जाऊन.
कुठं कमी होते, काल केलं होतं त्यांनी.
हा, ठीक आहे. सगळं असंच माल आहे का आपला?
हा, सगळा सगळा टोटल सगळा.
कलरफुल आहे सगळं. ओके, चालेल, चला.
काय 180 मागितली.
180 रुपयेपर्यंत लोकलला ना? कुठला माल आहे आपला?
पिंपळगाव तुमचा
पिंपळगाव धूम. प्लॉट कसं काय आता सध्या तिकडे?
प्लॉट चांगला आहे.
अजून चांगले क्राफ्टिंग आहे का साधं आहे?
चांगला आहे म्हणजे दुसराच पुढा आहे.
दुसराच गोडा चालू आहे का?
हा,
बरं, दुसऱ्या गोड्यालाच बाजारभाव असे.
ग्राफ्टिंग आहे ना, ग्राफ्टिंग
क्राफ्टिंग आहे ना? म्हणजे ग्राफ्टिंग आणि साधं तुम्ही दरवर्षी ग्राफ्टिंगच करता का?
आमच्याकडे होत नाही, डम्पिंग होते, त्यामुळे ग्राफ्टिंग फक्त डम्पिंगमुळे
बरं, काय फरक राहतो ग्राफ्टिंग डम्पिंगमुळे लावता? हा ना? ॲव्हरेज कसं काय निघतं?
ॲव्हरेज कमी आहे साधीपेक्षा.
सरासरी लेवल धरूनच चालत भाऊ, काय एवढं विशेष फरक नाही, खर्च वाढून जातो तेवढा आहे बा.
हा, लेवल धरून विशेष काही नाही, खर्च भरपूर वाढून जातो, थोडा नाही.
हा, ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी कोणती?
योगी 35.
योगी. ओके, धन्यवाद.
बाबा 331 चालेल.
ते सोडा हो, ते सोडा, ते सोडा.
तिकडे जाऊन किती हो आता 331 लावेल.
250 रुपये लागेल खाली करायला, 250 रुपये.
नाही नाही, ते लोकल आहे का 250 खाली करायला?
हे पटलं आपल्याला.
मग लोकल चालू आहे का 250?
हा हा,
हा,
लोकल 250 रुपये चालू आहे.
अहो पण पावते एक्सपोर्टचे देऊ राहिले ना.
अहो मग ते एक्सपोर्टचे मी देतो ना त्यांच्यासारखे, पावती द्यायला काय लागत नाही ना मला. मी 350 देऊ करून.
तुम्ही 250 द्या ना तिकडे.
खाली करायचं भाऊ, काय
पाहुणे
नाही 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 नाही, 250
करायचा?
नाही, 250 तुम्ही इकडे वर खाली किती कमी किती करणार तिकडे?
नाही, कमी करा झालं मी आहे ना जिम्मेदार त्याला.
अहो कमी नाही करायचं, खाली करायचं.
तुम्ही मनात का शंका आणते अशी गोष्ट? मनात शंका का आणते?
बाहेर महाराष्ट्र बिर्याणी कांदेचा
मला हे म्हणायचं तुम्हाला.
करण भाऊ, मनात शंका आणली नाही पाहिजे.
असं. देशी बाय जा.
जर मालाची तुमची जबाबदारी, रेटची आमची जबाबदारी.
बरोबर.
281 खाली होईल जा.
माल द्या, माल द्या.
पण ते काय झालंय, एक अविश्वास तयार झालाय.
तो अविश्वास आहे, तो विश्वास झाला पाहिजे, विश्वास केला पाहिजे.
हा विश्वास आहे ना तयार केला शेतकऱ्यामध्ये.
बरोबर आहे, ते व्हायला.
जर माणूस सांगतोय ना तो विश्वास केला पाहिजे.
यायना बंद करायला पाहिलं होता हा विश्वास. यायना
बरोबर आहे, बरं.
जर
पहिल्यांदा स्टार्टिंगला म्हणायला पाहिलं, भाऊ तो 250 फिक्स लागेल, याच्यात रुपये कमी नाही होणार.
आपण सगळे नाही ना, सगळे नाही ना सांगणार तशी तुम्हाला.
अहो मग बोट सारखे नाही ना.
हा, मग गंमत तुम्हाला समजायला पाहिजे ना या
अहो आता फिक्स.
पण विश्वास नाही राहू राहिला.
गोष्टी. मग ते विश्वास धरा तुम्ही.
या बोटावर ठेवते राहिले, या बोटावर नाही ठेवते राहिला.
अहो पण आता आता बोला ना विश्वास, तुम्हाला काय भाव खाली करायचंय बोला.
धरा ना विश्वास. त्यांना सांगितलं 250 रुपये खाली करा.
तुम्हाला
331 पाहिजे.
आता 331 लागेल.
मग
आता 331 लागेल म्हणे खाली करायचं.
400 आला 700.
पावती द्यायला महत्व नाहीये, खाली करायला महत्व आहे.
एक काय म्हणा, शेतकऱ्याची पण अपेक्षा राहती.
खाली करायला महत्व आहे,
काय
लिहून द्यायला महत्व नाहीये.
खाली करणारे पण काही गाळे आहे, पण मग त्याचं काय होऊन जातं, विश्वास.
तुम्हाला 350 देतो लिहून मी, त्याला काय महत्व आहे?
काहीचे हाय आले, पण मग शेतकऱ्याच्या मला दाखदुख आहेच ना.
गाय पाठवणार भाऊ, करायचं करणे तर जाय भाऊ,
हा
इकडे 10 कॅरेट दाखवले तर मग शेतकऱ्याच्या मला दाखवून आहे.
त्याला काय महत्व आहे?
हा, मग असं होऊन जात.
मग 331 340च्या पावते 400च्या म्हणून राहिले यायला,
मी 250 रुपये,
बरं बरं.
ते मध्ये 250 रुपये तिकडे खाली मजा आहे
मग ते
मी 250 रुपये सांगितलं खाली करायला तुम्हाला.
शिंद बाहेर काय बा मागितलं काका आज?
मागितला 175 रुपये.
175, 175 रुपयेपर्यंत मागितलं. तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
जरा 200 125 पर्यंत देऊ.
खाली व्हायला पाहिजे. मागचा काय बदलला थोडा?
मागचा 250 रुपये.
250 पर्यंत. ठीक. प्लॉट कसं काय आता नवीन चालू होईल का जुनेच आहे?
नाही, आता आला निम्यावरच आला.
निम्मेवाले. ठीक आहे, चालेल चालेल, ओके. कोपरगाव तालुका. काय भाव मागितलं शाहूला?
350 पर्यंत.
350 पर्यंत. नवीन लावेल का? नवीन चालू झाला प्लॉट शाहूचं. ठीक, 350.
काय कोणच्या कमल.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे दुपारचे बाजारभाव आहे. दोन लाईनीची आवक पूर्ण होऊन तिसरी लाईन लागायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती मित्रांनो कालच्या पेक्षा थोडीफार म्हणजे कालच्या प्रमाणे चालू आहे जवळपास. जर धरलं तर 125 रुपयापासून मीडियम माल एकदम लोएस्ट क्वालिटीचे तर 100 125 रुपयापासून तर 175 रुपये, 200च्या आत लोकल आहे. सुपर क्वालिटी गुवाहाटी आहे ते चालू आहे 200 प्लस ते 250 रुपयेपर्यंत गुवाहाटीचे बाजारभाव. आणि पावत्या देत आहे मित्रांनो गुवाहाटी आपलं बागला आणि एक्सपोर्टच्या पावत्या 300 रुपयेपर्यंत देतोय. खाली होण्याच्या पावती तुम्हाला माहीतच आहे, तिकडे जाऊन थोडेफार इकडं तिकडं होणारच आहे. तर 250 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला सुपर क्वालिटीचे बघायला मिळाले. आणि लोकल क्वालिटीचे लोकल माल आहे ते चालू आहे 200च्या आत, 150 175च्या आसपास चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.